नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जसं की आत्ताच नवीन माहिती मिळाल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली आहे, या योजनेत एक अजून थोडा बदल केलेला आहे. या योजनेत नवीन बदल काय केलेला आहे, तर नवीन बदल असा केलेला आहे की 4500 रुपये मिळणार आहेत आता महिलांना. ते कसे मिळणार आहेत 4500 रुपये, हे आपण संपूर्ण जाणून घेऊया. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करा. Bell icon press, notification press करा. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर या व्हिडिओची नोटिफिकेशन प्राप्त होईल व आपल्याला सगळ्यात आधी माहिती मिळेल. चला तर मग पाहूया काय बदल झालेला आहे या योजनेमध्ये. या नवीन योजनेमध्ये असा बदल करण्यात आलेला आहे की नवीन नियमानुसार आता ज्या महिलांचं 31 ऑगस्ट 2024 या दिवसापर्यंत रजिस्ट्रेशन होणार आहे त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. परंतु ज्या काही महिलांचं काही कारणास्तव रजिस्ट्रेशन हे सप्टेंबर महिन्यात होईल, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत होईल, त्यांनासुद्धा जुलै महिन्याचे, ऑगस्ट महिन्याचे व सप्टेंबर महिन्याचे असे मिळून 4500 रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी आत्ताच हा बदल केलेला आहे. त्यामुळे ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले आहेत किंवा पेंडिंग आहेत काही कारणाने, त्यांनी काही काळजी करण्याची गरज नाही. त्यांचे पैसे हे त्यांना मिळणारच आहेत. सर्वांच्या सोयीसाठी ही नवीन बदल करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की ज्या महिलांचे फॉर्म 31 ऑगस्टपर्यंत मंजूर झाले नाही तर त्यांना काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. तसेच ज्या महिलांना 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता आला नाही तर त्यांना पण काळजी करण्याची गरज नाही, कारण या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाल्यास किंवा नवीन अर्ज केला तरीसुद्धा त्यांना जुलै महिन्याचे 1500 रुपये, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे 3 महिन्यांचे 4500 रुपये मिळणार आहेत. आणि हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये DBT अंतर्गत थेट जमा केले जाणार आहेत. यामुळे महिलांनी आता काळजी करण्याची गरज नाही. त्यांनी न चुकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी फॉर्म भरून व्यवस्थित घ्यावा. जर आपणास या योजनेबद्दल आणखी काही माहिती हवी असल्यास फॉर्म कसा भरता येईल काय याची, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी आपणास अजून व्हिडिओ बनवून देईन. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.